पुढे
पेटवायला लागली मागं सर.
काय असलं आलं.
एवढं का?
पवार घडी नाही केली.
ही कुठली आग आहे? ही आग लावायसाठी आहे. आग कुठल्या ह्याला काय म्हणतात? कुठली आग लावायची? पेट्रोल. पेट्रोल आग लागेल. बरोबर, पेट्रोल आग नाही. पेट्रोलच टाकलं गेलं. लगा लगा आर डी सी आहे.
आता हे बघा, आता ज्वाला आहेत का नाही, बरोबर आहे की नाही? याच्या पुढं प्रेशरनं इथं आपल्याला ऑक्सिजन, तर तुम्ही बघितला इथं ज्वाला आहेत का हो? इथं आहेत का?
नाही नाही नाही
म्हणजे इथून एक तीन इंचाचा डिस्टन्स आहे ज्याच्यामध्ये आग आहे का?
नाही सर.
ओके, सगळ्यांना दिसतंय ना? हा अंगार इथं आहे परंतु इथं नाही. म्हणजे जर असं काही लिकेज झालं तर आपण ह्याला अगदी जवळ जाऊन हे इंधन बंद करू शकतो का नाही? येस, पुढचा अनर्थ टाळू शकतो आपण. आणि मग तुम्ही हा स्विच बंद कराल किंवा आणखीन काय कराल तो भाग वेगळा आहे. म्हणजे आग लगेच नाहीये, ह्याच्या भोवती जर आ सिलेंडर फुटत नाही. आम्हाला परवा कॉल आला, सांगितलं स्फोट झालाय, स्फोट झालाय, आम्हालाही कळायचं म्हणजे सिलेंडर सहजासहजी जर ह्यातलं इंधन आउट होतंय, सिलेंडर गरम होत नाही, इंधन जळतंय, तर हा स्फोट होईल का याचा? ह्याचा स्फोट कधी होईल? ह्याच्या भोवती जर आग लागली भरपूर काय तरच तो सिलेंडर फुटल. म्हणजे की इथं हात घातले तर मला भाजलं का नाही? तुम्ही ट्राय करा दुसरं कोणीतरी.
हे जा गुरु, लट्टेला लट्टेला लट्टे.
जाऊ का मी जाऊ का? आयला काय एवढं जगात तडतड देतो बाय.
आता बघा सेम तेच आहे, थांब जरा, थांब थांब जरा, सेम तेच आहे बघा, सगळ्यांना दिसत असेल, थांब जरा, सगळ्यांना दिसत असेल.
ए बबून.
आग इथून पुढे आहे, आग इथून नाहीये, आग कुठे आहे? पुढे आहे. आपल्याला इकडे जायचंच नाहीये, आपल्याला काय करायचंय? मागं जाऊन पूर्ण पुढं. ओके, जमलं नाही याला पण, त्याच्यामुळे हे तुम्ही करू शकता. थोडं धाडस करायचंय. या मॅडम तुम्ही करा. हो
लगा हे पोरगी बी डेंजर आहे.
या, अंगठा इकडे हे जाऊन बंद करायचं. काय करायचं? हा हा पूर्ण बंद करायचं. ओके, काय नाही याच्यामध्ये विषय असू दे,
मला आवाज काढायला लावू नका.
करा मॅडम, अंगठ्याने पूर्ण कव्हर करायचं.
हो हो.
ओके, काय अवघड आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही हा नॉब बंद करा, विषय संपला ना. म्हणजे खूप काय नाही याच्यामध्ये, हे थोडस धाडस दाखवलं ना आपण तर हे आपण करू शकतो. आणखी तुम्हाला करायचं का या?
तुला किडा.
नाही.
लट्टे ओम्या.
ओके, म्हणजे आता तुम्ही म्हणाल हे असं तर पेटणार नाहीये, पेटताना खूप विचित्र पेटल ते ना, असं नाही पेटणार, त्याला पाईप नसेल वगैरे, एकतर पाईप लीक होईल किंवा पुढं शेगडीच्या तिथं पेटल, काय होईल. आता आपण गृहीत धरू की हा असा पेटलाय, हम्म? ह्याच्या पुढं ज्वाला आहेत, हम्म?
पेटला का साईडला?
तर आपण अशा वेळेस काय करू शकतो, आपल्याला स्वतःला सेफ ठेवून हे ब्लँकेट असतं आपल्या घरात, आहे की नाही? आता हे ब्लँकेट आहे, आपण स्वतःला कव्हर करू पहिलं. ह्याच्यात काय केलंय आपण, ओलं केलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये ऑक्सिजन नाहीये, बरोबर ना?
येस
तर आपण हे असं ज्यावेळेस पाठीमागणं जाऊ, काय नाही करायचं, असं जायचंय. ओके, याच्यानंतर हे आपण लगी काढायचं नाही का, तर इथं इंधन आहे, इथं उष्णता आहे आणि हवेत ऑक्सिजन आहे. हे जर आपण पटकन काढलं तर हे पुन्हा तेवढंच पुन्हा पेटणार आहे. ओके, बरोबर ना? तर हे आपण असं करू शकतो.
सर.
ह्याच्यात थोडंसं जर झाडं दाखवलं, थोडं टेक्निक वापरलं, आता हे एवढा फ्लो पुढे झालाय आणि पुढं आला तर भाजेल त्याला ना. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या, त्या जर सांभाळल्या ना तर आपण घरातली घरात एक आग मी शेनोलीला सर फोनवरती सांगितलं होतं त्यांना की हे असं असं करा, त्यांच्या शेजारी आग लागली तर त्यांना सक्सेस मिळाला होता आणि ती विजली होती. म्हणजे की आता आम्ही हे खूप वर्ष करतोय, आमच्यासाठी काही नाही, पण घरात करताना थोडंसं अवघड आहे, परंतु काय नाही, थोडीशी जर झाडं दाखवलं तर काही होत नाही. जनरली आता पाईपला जी आग लागते का नाही, तर हे करायचंय कुणाला ब्लँकेट.
लट्टे लट्टे अंगावर घेऊन झोप आता.
काय
लट्टे झोप तिथं.
झोपाच गाडी.
लट्ट्याला लईच उत्सुकता आहे.
ओके, दुसरं काय याच्यामध्ये वेगळं काय करायचं नाहीये.
सगळी जावा, एकेकाला करा. संपायचा गॅस जवळ.
gas एवढा संपतोय.
गॅस फायर ब्रिगेड वाल्याने आणलाय का कॉलेजचा?
कॉलेजचा आहे, संपले की.
होय. ए, काय नाही.
चला, अजून कुणाला करायचं?
नाही नाही, बस. गॅस. अरे तेव्हा कुठं लावतो? हो.
त्याला नाही काय होत.
तिकडं बघा नाही तिकडे
गॅसचा वास यायला लागलाय आता, सगळीकडं बाहेर झाला असं नाही ना? हम्म.
नाही काय होत.
येडा काय?
मर्द को कभी दर्द नहीं होता.
बघायला लागतंय.
हवेत जोपर्यंत काय होत नाही त्याला.
आता
हवेत आहे ना आता?
हम्म.
आहे का?
जनरली बघा काय होतं माहिती आहे का,
कळेल का?
गॅस कधी वरती जात नसतं, जमिनीवर पसरतो खाली.
आपल्याकडे बऱ्याच वेळेला आपण टी जोडतो घरामध्ये गॅस शेगडीला, आणि तो टी एक नाही बऱ्याचशा वेळेला तिथून गॅस लिकेज होतो. आणि सिलेंडर जर भरलेला असेल तर ते प्रेशर राहतं, मग ती पाईप अशी सापासारखी करते, बरोबर, आणि ते बराचसा एरिया कव्हर करते. जर गॅस संपत आले असेल तर त्याचा फ्लो कमी चालतो, परंतु गॅस भर.